शेटफळेमध्ये माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा, 33 वर्षांनंतर एकत्र आले बालसवंगडी. शेटफळे येथील पंडित जवाहरलाल नेहरू हायस्कूलच्या इयत्ता 10वी 1991 बॅचचे विद्यार्थी तब्बल 33 वर्षानंतर स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून एकत्र आले. या मेळाव्याच्या माध्यमातून अनेक बालसवंगडी 33 वर्षातून प्रथमच भेटत होते. त्यामुळे शाळेत असताना असलेली चेहरेपट्टी व सध्याचे रूप पाहून अनेक जण एकमेकांना बघून आश्चर्य व्यक्त करत होते. शाळेचे माजी विद्यार्थी विजय गायकवाड, सोमनाथ गायकवाड, नारायण गायकवाड, सुनील गायकवाड यांच्या अथक परिश्रमाने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्यासाठी त्यावेळचे शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे SS Gaikwad sir होते, तर अध्यक्षस्थानी KL Deshpande sir होते. या व्यतिरिक्त SB Chavan sir, PB Gaikwad sir, Pol sir, PS Gaikwad sir senior, PS Gaikwad sir junior, Deshpande madam उपस्थित होत्या. या कार्यक्रमादरम्यान अनेक विद्यार्थ्यांनी मधल्या 33 वर्षाच्या काळातील संघर्ष व शाळेत असतानाच्या आठवणींना उजाळा दिला. अनेक विद्यार्थी आठवणी सांगत असताना भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. सूत्रसंचलन गुलाब काटकर यांनी केलं, तर सोमनाथ गायकवाड यांनी आभार मानलं.